सततच्या रखडपट्टीनंतर मुंबईतील मोनोरेलची सेवा तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. 20 सप्टेंबरपासून मोनोरेलची सेवा स्थगित करण्यात आली आहे. मात्र लवकरच अत्याधुनिक सुविधांसह मोनोरेल पुन्हा मुंबईकरांच्या भेटीला येणार. कशी असेल ही नवी मोनोरेल याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
मुंबईची मोनो रेल्वे ब्रेक घेते. माझ्या आजूबाजूला तुम्ही नव्या आणि जुन्या मोनो बघताय. एका बाजूला आहे जुनी मोनो, जी आतापर्यंत मुंबईकरांना सेवा देत होती आणि अर्थातच तिची रखडपट्टी सुद्धा सुरू होती. अचानकपणे कुठेही ती थांबायची आणि लोक त्यामध्ये अडकून पडायचे. इतकंच नाही तर अनेक लोक गुदमरले सुद्धा. शेवटी अग्निशमन दलाला याच मोनोमधनं त्यांना बाहेर काढावं लागलं होतं. तर दुसरीकडे तुम्ही बघताय नवी कोरी करकरीत अशी नव्या रंगसंगतीची नवी मोनो. मात्र अर्थातच जसं मी म्हटलं की मुंबईची मोनो रेल्वे सध्या ब्रेक घेते, मात्र ब्रेक नंतर हीच नवी मोनो रेल्वे आता आपल्या सेवेत असणार आहे. मी सध्या या नव्या मोनो रेल्वेत आहे आणि या नव्या मोनो रेल्वेची वैशिष्ट्य मी तुम्हाला दाखवणार आहे. या नव्या मोनो रेल्वेमध्ये अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आहे, अत्याधुनिक उपकरणांद्वारे हिची सुरक्षितता ही सुनिश्चित करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस मोनो रेल्वेमध्ये अधिक वजन होतं, अधिक लोकं चढतात, तिच्या क्षमतेपेक्षा ती लोकं जास्त असतात आणि त्या वजनामुळे मोनो थांबते आणि सुरक्षिततेचा मोठा गहन प्रश्न निर्माण होतो. अशा वेळी फक्त या मोनोमध्ये अधिक क्षमता नसलेली अधिकची लोकं नेमकी किती झालेली आहेत, इतकंच नाही तर अधिकचं किती वजन या मोनोवरती लादलं गेलेलं आहे याचा डेटा देणारा एक ब्लॅक बॉक्स या मोनोमध्ये असणार आहे. याची संपूर्ण माहिती या मोनोमध्ये कार्यरत असणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळेल, ड्रायव्हरला मिळेल. इतकंच नाही तर या मोनोमध्ये अत्याधुनिक सुविधा असावी याकरता वरती तुम्ही बघता आहात की एक वेगळ्या प्रकारची प्रणाली इथे वापरण्यात आलेली आहे. जुन्या मोनोपेक्षा ही मोनो अत्याधुनिक तर असेलच, मात्र सोबतच वजन, प्रवासी संख्या याची खात्रीलायक माहिती या मोनोमध्ये दिली जाणार आहे. यासोबतच इथे मदत युनिट सुद्धा लावण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये जर कुठली मदत लागली तर तुम्ही माईकद्वारे बोलू शकता. यासोबतच काही बटणं दाबायची आहेत तुम्हाला आपत्कालीन परिस्थितीमध्ये, त्याच्या सुद्धा सूचना या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे जर कुठली मदत लागली, जर कुठे मोनो अडकून पडली तर मदतीसाठी तुम्हाला जोरजोरात ओरडावं लागणार नाहीये, तर इथे पॅनिक बटन आहे, ते दाबायचं आहे आणि त्याच्यानंतर मदत मागायची आहे. इतकंच नाही तर मोनोमध्ये बसण्यासाठी जी बाकं होती ती आधीसारखीच डिझाईन करण्यात आलेली आहे, मात्र काही ठिकाणी एक्स्ट्रा बाकं लावण्यात आलेली आहेत. जसं आपण इकडे बघतो आहोत की ही बाकं जास्तीची लावण्यात आलेली आहे. यासोबतच जे इतर प्रवासी आहेत किंवा दिव्यांग प्रवासी आहेत त्यांना सुद्धा बसण्यासाठी किंवा इतर लहान मुलांना घेऊन असणाऱ्या स्त्रियांकरता बसण्यासाठी एक वेगळी आसन व्यवस्था ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासोबतच मोनोची काही ब्रीद वाक्य इथे कोरण्यात आलेली आहे. पुढील स्थानकाची जी आपण माहिती नेहमी वापरत असतो, वाचत असतो या ठिकाणी, त्या ठिकाणी आपल्याला सुरक्षित प्रवासाची खात्री देणारी काही ब्रीदवाक्य ही सुद्धा आपल्याला वाचायला मिळतात की मैसूर कॉलनी हे पुढचं स्टेशन असेल आणि त्यानंतर तिन्ही भाषांमधनं आपल्याला या ठिकाणी सूचना मिळणार आहेत. त्याच्यामुळे मोनोचं हे आणखी एक नव्या मोनोचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल. यासोबतच जसं मी सांगितलं की ही मोनो जास्तीत जास्त सुरक्षित करण्यासाठीची एक महत्त्वाची प्रणाली इथे वापरण्यात आलेली आहे. CCTV कॅमेरे हे सुद्धा इथे लावण्यात आलेले आहेत की ज्या CCTV कॅमेऱ्यांद्वारे आपल्याला सुरक्षितता ही बघता येते. यासोबतच इथे काही प्लग पॉईंट सुद्धा लावण्यात आलेले आहेत की ज्याद्वारे तुम्ही अर्थातच प्रवासी याचा फायदा घेऊ शकतात. मोबाईल चार्जिंग करायचं असेल तुम्हाला मोनोच्या प्रवासामध्ये तर ते सुद्धा होऊ शकतं, इतर उपकरणं सुद्धा लावू शकतात. या मोनोरेल्वेचा, नव्या मोनोरेल्वेचा सर्वात महत्त्वाचा भाग असणारी बाब मी तुम्हाला दाखवते, ही आहे मोनोरेल्वे ड्रायव्हरची केबिन. अर्थातच मेट्रो रेल्वे ही अत्याधुनिक प्रणालीद्वारे ड्रायव्हरलेस चालवली जाऊ शकते, मात्र मोनोरेल्वेमध्ये अद्याप तशी सुविधा नाही. मुळात सुरक्षिततेच्या प्रश्नामुळे अशा प्रकारे मोनोरेल्वे ड्रायव्हरलेस चालवताच येणार नाही आणि म्हणूनच या केबिनमधली सुरक्षा प्रणाली सुद्धा आपण बघतो आहोत. या ठिकाणी पॅनिक बटन तर आहेच, मात्र त्यासोबतच जर या मोनोवरचा जर कंट्रोल सुटला किंवा इतर काही बाबी आल्या तर त्याकरता कंट्रोल रूमशी संपर्क साधण्याकरता सुद्धा इथे संपूर्णतः व्यवस्था आपल्याला करून दिल्याचं बघायला मिळतंय. इतकंच नाही तर मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणेच कपलिंगची सुविधा या नव्या मोनोरेल्वेला देण्यात आलेली आहे. म्हणजे समोर जे ट्रॅक तुम्ही बघता आहात ते संपूर्ण मोनोरेल्वेचे ट्रॅक हे असे वळणावळणाचे ट्रॅक आहेत. याचं कारण म्हणजे मोनोरेल्वे ही मुंबईतल्या अतिशय गजबजणाऱ्या आणि अंतर्गत रस्त्यांना जोडणारी मोनोरेल्वे आहे आणि म्हणूनच मोनोरेल्वे मुंबईकरांसाठी महत्त्वाची ठरते. सध्याच्या घडीला मोनोरेल्वे ही ब्रेक घेते आहे, मात्र ब्रेक नंतर मोनोरेल्वे पुन्हा एकदा मुंबईकरांच्या सेवेत दाखल होईल, मोनोरेल्वेचं पुनरागमन होईल. कॅमेरामन नरेश चव्हाण, पाठक, झी 24 तास, मुंबई.
Zee 24 Taas.